I News.
माजी शिक्षक आमदार आणि श्री शक्ती शैक्षणिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अपूर्व हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त डिव्हाइन कॅम्पस Satana येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे आयोजन Divine College of Pharmacy, Diya Eye Care Malegaon, Wellness Forever, Kankariya Medical Satana यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत संस्थेचे सचिव डॉक्टर दीपक भाऊ सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन डॉक्टर दीपक सोनवणे, डॉक्टर पवनराज गांगुर्डे, संस्थेचे विश्वस्त जयसिंग दात्रे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील महाजन, दिनेश कांकरिया आणि डॉक्टर अभिजित निकम यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या शिबिरात उंची, वजन, हिमोग्लोबिन, रक्तातील साखर, रक्तदाब तसेच डोळ्यांची तपासणी अशा विविध तपासण्या करण्यात आल्या. सुमारे चारशेहून अधिक नागरिक, पालक, विद्यार्थी व कर्मचाऱ्यांनी या शिबिराचा लाभ घेतला. शिबिरादरम्यान एम डी डॉक्टर पवनराज गांगुर्डे यांनी रुग्णांची वैद्यकीय तपासणी करून आवश्यक उपचारांसाठी मार्गदर्शन केले. डॉक्टर तुषार समुद्रे व डॉक्टर अभिजित निकम, दिया I care Malegaon यांनी डोळ्यांची तपासणी केली, तर वेलनेस फॉरेव्हर व कांकरिया मेडिकल Satana यांच्यातर्फे रुग्णांना मोफत औषधे पुरवण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी महाविद्यालयाचे कार्यक्रम समन्वयक डॉक्टर गणेश सोनवणे, राष्ट्रीय सेवा योजना अधिकारी प्राध्यापक अयाज शहा आणि एन एस एस स्वयंसेवक विद्यार्थ्यांनी विशेष मेहनत घेतली. डिव्हाइन कॅम्पसमधील English medium school, pharmacy college, arts, commerce आणि सायन्स महाविद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज आपण डिवाइन कॉलेज ऑफ फार्मसी या कॅम्पसमध्ये आलो आहोत आणि इथं आपण आज कॅम्पचा उल्लेख एकच आहे का जेवढे डिवाइन कॉलेजचे स्टुडंट आहेत, त्यांचे पॅरेंट्स, त्यांना सगळ्यांना एकत्र बोलवण्यात आणि आज अ, जो वाढदिवस अ, भाऊंचा आहे, त्या वा वाढदिवसानिमित्त आपण हा कॅम्प ठेवलेला आहे. या कॅम्पचा उद्देश एकच आहे का ज्यांचे हिमोग्लोबिन जो कमी असतो, त्याच्यानंतर ज्यांचा हिमोग्लोबिनबरोबर अ, त्यांचे अ, पे बी पी, शुगर, त्याच्यानंतर I checkup, या सगळ्या गोष्टी या कॅम्पमध्ये ठेवल्या आहेत. अ, हिमोग्लोबिन चेकअप करताना हिमोग्लोबिन पूर्ण चेकअप होणार, त्यानंतर त्यांना त्याच्यावर मार्गदर्शन केलं जाणार. त्याच्यासाठी मार्गदर्शनासाठी आपली सटाण्यातली एम डी डॉक्टर डॉक्टर पवनराज गांगुडे सरांना आपण बोलवलं आहे याच्यासाठी. त्यानंतर ते बी पी, शुगर, त्याच्यात जे प्लस मायनस असतील त्याच्यावर बी सर आपल्याला मार्गदर्शन करतील, कन्सल्टन्सी पूर्ण देतील. ते पण सेवा सर आपल्याला देत आहेत, पवनराज गांगुडे सर. आणि हे सर्व आणि याच्यावर जे हिमोग्लोबिनचे जे औषधं आहेत ते मोफत आपण वेलनेस फॉर कांकरिया मेडिकल प्लस अ, श्रीमद रामचंद्र हॉस्पिटल अ, धरमपूर यांच्यामार्फत ते दिले जाणार आहे.
जे पण ही ॲक्टिव्हिटी होते, हीच ॲक्टिव्हिटी आपल्याला ही कायमस्वरूपी चालू ठेवायची. आपण सटाण्याला काहीतरी देणं लागतो, त्या उद्देशाने हा कॅम्प आपला चालू असतो. हाच कॅम्प असा उद्या परत नाशिकला पण आहे, सेम कॅम्प आहे. आणि परत सहा तारखेला डॉक्टर नीना थोरात अ, आणि डॉक्टर निखिल पटेल या डॉक्टरांचा पण कॅम्प घेतला जाणार आहे. तो कॅम्प जो आहे तो न्यूरोलॉजिस्ट प्लस कार्डिओलॉजिस्टचा राहणार आहे. तर तो कॅम्प आपण घेतलेला आहे सहा तारखेला वेलनेस फॉर एव्हरच्या फर्स्ट फ्लोअरला. तर सर्वांनी यावे ही विनम्र विनंती. धन्यवाद.
I News.